Hello guys, good afternoon. तर आज आलो आहे शूटला, सॉन्ग शूट आहे आणि हा आहे लोकेशन आजचा. प्रॅक्टिस चालू झालेली आहे. तर बघूया आता किती मिनिटात डान्स बसतोय का की किती तासात बसतोय. चला गणेश पूजन करून घेऊया आपण. गणेश पूजन झाल्यावर शूट चालू होईल. अजून मागे तर डान्स स्टेप चालू आहेत, अजून बसल्या नाही डान्स स्टेप. बघूया आता किती टाइम लागतोय. सॅमी गालन आहे आज शूटला, श्रुती पाटील आहे.
चालू झालेला आहे. स्टेप बसवतो आम्ही. एवढा मोठा ग्रुप आहे आज.
दोन माग
काय स्टॉप करत आहे का? आजचे फेमस शेवटी घेऊनच आलो आम्ही त्यांना. काहीच अजून दोन स्टेप बसवलेले आहेत, तिसरी स्टेप बसत नाही. ताईला बोलवले तर बघू काय होतं.
काय होत नाही, मी बघते.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
टेक लागलेली आहे, आवाज बसलेला आहे पूर्ण. टेक लावायला घेतले दोघांनी, कॅमेरा सेट केलं. चला बघूया आता फर्स्ट टेकला किती टाइम लागतोय. चौथी स्टेप चालू आहे.
आता तुम्ही असे राहिलेत ना, जेव्हा आतमध्ये जो माणूस येतो ना तो सगळ्यांचं प्रत्येकाचं एक
तर चौथ्या स्टेपला किती टाइम लागतोय काय माहिती.
अरे आपण असं राहिलो ना पकड, आपण असं राहिलेलो, त्यानंतर मी जो असा येईल ना, ह्यो सगळी जण अशी सरळ दिसली पाहिजे.
यांचा प्रत्येकाचा ग्रुप
हा
लई मेहनत आहे. मी तुम्हाला दोनशे टक्के सांगतो, एक साथ नाही होणार आहे.
प्लीज, ये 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 अच्छा
सांगतो.
हे देखो
सोय बघा, सोय
सोय बघा कशी आहे सुटला. पहिल्यांदाची सोय झाली आमची आरकोट, ते बी
आरकोट नाही, अक्रोड.
ते ते काय असेल ते रे.
दोन वडापावल्या डायरेक्ट ड्राय फूडवर.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
तर गाईज, आता गणपती आलेला आहे घरी.
फिफ्टी पर्सेंट सॉन्ग झालेला आहे. बघू अजून किती टाइम लागतोय. कॅमेरा हातात म्हणून मला नाही घेता येत. बघू अजून किती टाइम लागतोय. वाजलेले आहेत पण अजून शूट झाला नाही. लास्ट स्टेप, ही टेप स्टेप कोणाला येते काय माहिती, बघूया. लास्ट एक चालू आहे. विजय भाऊंची फुल मेहनत,
काय मेहनत
हार्ड वर्क.
नाही रे, बेकार
क्या हो गया तुम्हें? क्यों नहीं बोल रहे हो? कुछ तो बोलो, कुछ तो बोलो भाई। चाय चलेगी? अच्छा जीभ दिखाओ, आ आ।
झाला.
हा वाजले आहेत गाईज, तरी शूट चालू आहे. त्याची अवस्था.